माणूस माणसाला आता तरी कळावा, माणूस माणसाला आता तरी कळावा, हा विचार विनंती करतोय की कृपया त्यांनी संस्कार पीठावरती आसनस्थ व्हावं. पठाण सर यांचंही अवघ्या काही क्षणामध्ये आपल्या या दालनामध्ये शुभ आगमन होत आहे. उपस्थित असलेले एक भव्य आणि दिव्य असलेले आपल्या दिसून येतोय. आजही पाश्चात्य राष्ट्राचे लोक जेव्हा आपल्या या मायभूमीमध्ये येतात, इथली माती आपल्या भाळी लावतात, एवढी खऱ्या अर्थाने प्रगल्भ आणि परिपक्व आपली संस्कृती असलेली आपल्याला दिसून येत आहे. असं म्हटलं जातं, मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव. या अनुषंगाने आलेल्या पाहुण्यांचं आदरातिथ्य, गौरव, सत्कार करणं हे आपलं आद्य कर्तव्य ठरतं. याच अनुषंगाने आजच्या या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले माननीय प्राध्यापक शिवाजीराव लकडे, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांचा सन्मान करण्यासाठी माननीय प्रवीण तांबे सर यांना मी अशी विनंती करतोय की कृपया त्यांनी सरांचा यथोचित असा सन्मान, पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन होतोय. पायखाली पत्तारा फोडून आलो, दाबणारे कैक होते दगड धोंडे नित्य माती, शोधून त्यातील काही मी गगनवेडा वृक्ष झालो, गगनवेडा वृक्ष झालो.
आज या कार्यक्रमाचा गुणगौरव सोहळा जो आहे तो आनंदाने सर्व मुलं इथं आलेले आहेत. सर्वप्रथम इथं कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजीराव लकडे सर, तसंच आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून जे लाभलेले आहेत ते माननीय सिराज पठाण सर, ASI Kalamb, नुकतेच आता त्यांची नियुक्ती झालेली आहे. तसेच आपल्या मार्गदर्शक म्हणून लाभलेले जे आहे आप्पासाहेब शेळके, ABP माझा जिल्हा प्रतिनिधी धाराशिव. तसेच आपले मार्गदर्शक म्हणून जे लाभलेले आहेत माननीय परमेश्वर पालकर सर, हे पत्रकार म्हणून पुढारीचे तालुका प्रतिनिधी, तसंच मराठी साहित्य संमेलनाचे ते उपाध्यक्ष म्हणून इथं आहेत. आपले कोल्हेकर साहेब हे तालुका राष्ट्रवादी अजितदादा गट उपतालुका अध्यक्ष इथं आलेले आहेत. तसेच आपले भारत भोसे हे तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस अजित गट हे इथं आपल्याला उपस्थित लाभलेले आहेत. या सर्व मान्यवरांसह आपल्या पालकांचं व विद्यार्थ्यांचं पुनश्च अभिनंदन. या कार्यक्रमाची माझा महाराष्ट्र प्रज्ञाशोध स्पर्धा परीक्षा हे एक छोटंसं रोपटं आपण 2009 साली लावलेलं होतं. आज याचं वटवृक्षामध्ये पदार्पण झालेलं आहे आणि याचं कारण म्हणजे तुम्ही आहात, पालक आहात, विद्यार्थी आहात. बघा, आधी सगळ्यात प्रथम आपण 10 गुणाची परीक्षा घेत घेत आज आपण 200 गुणापर्यंत पोहोचलेलो आहे आणि ही राज्यभरामध्ये आपली परीक्षा अविरत चालू आहे दरवर्षी. तर या परीक्षेचं स्वरूप आपण
इथं जमलेले माझे सर्व लहान मित्र, त्यांचे पालक, सर्वांचं मी अभिनंदन करतो की तुमच्या मुलांनी परीक्षेमध्ये घवघवीत यश घेऊन आज या मंचावर बक्षीस समारंभामध्ये त्यांनी बक्षीस घेतलेलं आहे. त्यांचं खरंच खूप कौतुक करायचं असं कमी आहे. मी कळंब पोलीस स्टेशनला मागील 20 दिवसापूर्वी जॉईन झालो. मी प्रॉपर बीड जिल्ह्याचा आहे. तसं आमचा जिल्हा ऊसतोड कामगार जिल्हा आहे, परंतु विद्यार्थ्याच्या बाबतीत आणि शिक्षणाच्या बाबतीत आता तो पण मागे राहिलेला नाही. आता आपल्या कळंब पंचायत समितीमध्ये या गुणगौरव सोहळ्यामध्ये कांबळे सरांनी मला आवर्जून सांगितले, "सर तुम्ही या या." ॲक्च्युअली मला वेळ नव्हता, तरी मी वेळ काढून म्हणलं चला विद्यार्थ्यांना आपल्याकडून विद्यार्थ्यांना काही प्रेरणा मिळेल, त्यांना भविष्यात असं काहीतरी करण्याची त्यांच्या जिद्द निर्माण होईल. कारण की हेच चिमुकल्यांचं जे वय असतं, इथूनच पुढं ते त्यांच्या भविष्यामध्ये नवीन दिशेला समोरच्या ह्याच्यातून प्रेरणा घेऊन ते पुढे जात असतात. इयत्ता पाचवीपासून तर इयत्ता आपण 12वीपर्यंत हाच विद्यार्थ्यांचा जे टर्निंग पॉईंट असतो, यामध्येच विद्यार्थ्यांमध्ये त्यांच्यात जे महत्त्वाचे त्यांच्या भविष्याचे जे टर्निंग असतात तेच इथून घडत असतात. इथून विद्यार्थी वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा असो, नीट असो, मेडिकल, इंजिनिअरिंग स्पर्धा परीक्षा, MPSC, UPSC, इथूनच पुढे नंतर विद्यार्थ्यांना हळूहळू आता कळायला सुरुवात झाली. ज्यावेळेस आमचं एज्युकेशन होतं त्यावेळेस आम्हाला ॲक्च्युअल 10वीपर्यंत असं काहीच नॉलेज नव्हतं. त्यावेळेस आमच्या काळामध्ये स्पर्धा परीक्षेचा असा कोणताही गंध आणि रस नव्हता किंवा आम्हाला आमच्या शाळेमध्ये मार्गदर्शन या गोष्टीचं मिळालं. हे खूप तुमच्यासाठी एक आनंदाची बाब आणि तुमचं एक नशीब आहे की बाबा तुम्हाला वेगवेगळ्या परीक्षेचं तुम्हाला इयत्ता पहिलीपासूनच तुम्हाला त्याचं नॉलेज मिळायला लागलं, ज्ञान मिळायला लागलं. ॲक्च्युअल आम्हाला या गोष्टीचं काही नॉलेज नव्हतं. हे नंतर आम्ही 10वी 12वीला गेल्यानंतर आम्हाला कळलं की बाबा स्पर्धा परीक्षा काय असते, भविष्याचं करिअर काय असतं. त्यावेळेस एकच होतं, D.Ed झाला कुठंतरी.